नमस्कार, मी डॉक्टर योगेश राठोड, अतिदक्षता विभाग तज्ज्ञ आणि संसर्ग रोग तज्ज्ञ. सध्या भारतात आणि इतर काही देशांमध्ये कोविड-19च्या रुग्णसंख्येत परत थोडीशी वाढ झालेली दिसून येते, विशेषतः मे 2025मध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये. यामागे दोन महत्त्वाचे व्हेरियंट्स आहेत, NB 1.8.1 आणि LF7. Exactly आपण जाणून घेऊ की हे एक्झॅक्टली आहेत काय आणि हे नवीन व्हेरियंट्स कोणते. NB 1.8.1 हा स्पेशली तामिळनाडूमध्ये सापडलेला व्हेरियंट आहे आणि LF7 हा गुजरातमध्ये सापडलेला. हे दोन्ही व्हेरियंट्स WHOच्या व्हेरियंट्स अंडर मॉनिटरिंगच्या लिस्टमध्ये आहेत. सध्याची परिस्थिती कशी आहे? भारतात रुग्णसंख्या 250वरून सडनली हजाराच्या वर गेली. केरळ, महाराष्ट्र, दिल्ली या सगळ्या ठिकाणी प्रभावित असे पेशंट्स आढळून येतात. बहुतांश रुग्णांना सध्या सौम्यच आजार आहेत आणि गंभीर लक्षणं खूप कमी लोकांमध्ये, पण तरीसुद्धा आपल्याला खूप चांगली काळजी घ्यायची आणि इम्युनोडिफिशियंट लोकांमध्ये हे खूप कॉमनली हा फ्लेअर्ड अप डिसीज दिसून येऊ शकतो. तर जागतिक घडामोडी बघितलं तर चीनमध्ये NB 1.8.1मुळे हॉस्पिटलायझेशनमध्ये भरपूर वाढ झाली आणि त्याच गोष्टी आणि तोच व्हेरियंट एक्झॅक्टली USAमध्ये किंवा अमेरिकेमध्ये सुद्धा दिसून येतो. कोण कोण सावध असायला हवं? तर वयस्कर नागरिक, मधुमेह रोगी, त्यानंतर हृदयरोगी, त्यानंतर कॅन्सरचे पेशंट्स, लहान मुले व लसीकरण न झालेले व्यक्ती. लस परिणामकारक असणार आहे का? लसचा इफेक्ट होणार आहे का? होय, म्हणजे सध्या तरी असं दिसून येतं की जी कोविडची लस दिलेली आहे त्याच्यापासून गंभीर आजार आणि प्रॉब्लेम्स तरी नाही होणार आहेत, पण हे नवीन व्हेरियंट्स सौम्य आजार तर कॉज करू शकतील. आता काय काय काळजी घेऊ शकतो आपण याच्यामध्ये? लसीकरण झालं नसेल तर पूर्ण करून घ्यायचं, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरायचे, हात स्वच्छ ठेवायचे, सॅनिटायझर वापरायचं, सर्दी, खोकला, ताप असे लक्षण आढळल्यास खबरदारी घ्यायची आहे त्यांची आणि घाबरायचं नाही आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणातच आहे आणि भारतात तर मागच्या भरपूर वेव्समुळे आणि याच्यामुळे बऱ्यापैकी कंडिशनची जाणकारी खूप चांगली आहे आणि भारत सध्या मला असं वाटतं की प्रिपेअर्ड आहे या सगळ्या गोष्टींची काळजी घेण्यासाठी. आपण सगळ्यांनी जबाबदारीने वागणं खूप महत्त्वाचं आहे, माहितीमध्ये राहायचं आहे, अननेसेसरी रुमर्स किंवा अफवा नाही पसरवायचे, सुरक्षित राहायचं आहे आणि स्वतःसोबत इतरांचंही संरक्षण करायचं. Thank you.